पिनाकी फाउंडेशन व वास्तव कट्टा यांनी आयोजित केलेल्या यशवंतांचा गौरव यासाठी उपस्थित सगळे मान्यवर, माननीय श्री रत्नाकर गुट्टे सर, आमदार गंगाखेड विधानसभा, प्रमुख उपस्थितीमध्ये श्री प्रवीण दराडे, प्रधान सचिव पर्यावरण विभाग महाराष्ट्र राज्य, प्रमुख मान्यवर श्री शेखर सिंग ज्यांना आपण आता जस्ट ऐकलं आहे, आयुक्त पी सी एम सी, आणि आजचे सगळे यशवंत ज्यांची आज सत्कार मूर्ती आहेत आणि या कार्यक्रमाचे आयोजक आणि धडाडीचे श्री सुनील गुट्टे, श्री श्रीमती सोना सोनम गुट्टे आणि सगळे निमंत्रक बंधू व भगिनींनो, सर्वप्रथम तर सगळ्यांचं ज्यां सगळ्यांचं इथे जे U P S C आणि M P S C ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना मी पहिले तर अभिनंदन करते. कारण मला माझे दिवस आठवतात की जेव्हा मी सिलेक्ट झाले होते आणि तो आना आनंद जो आहे तो गगनातच मावत नव्हता, म्हणजे वाटलंच नव्हतं की कधी सिलेक्ट होऊ आणि झालो. आणि महत्वाचं असं होतं की त्यामध्ये सगळा परिवार आमचा इन्व्हॉल्ड होता. म्हणजे मला तर आठवतं की इंटरव्ह्यू द्यायला गेलो तर आम्ही आई वडील भाऊ असे सगळे गेलो होतो दिल्लीला आणि इंटरव्ह्यू दिला होता. तर मला असं माहिती आहे की प्रत्येकाकडे अशीच काहीतरी स्टोरी असेल ज्याच्यामध्ये त्यांच्या परिवाराने अतिशय मोलाचं म्हणजे योगदान दिलं असेल. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे सगळ्यात प्रथम तर फार फार अभिनंदन. आणि एक मला आणखीन सांगायचं वाटतं की जे आधी सुद्धा इथे बोलल्या गेले आहे की सुनीलजींनी जसं सांगितलं की संधी आहे ही, ही इतकी उत्कृष्ट संधी आहे की ह्याचं आपण सोनं करू शकतो. म्हणजे हे एक असं करिअर आहे. मी एमबीबीएस केलं, एमबीबीएस केल्यानंतर इंटर्नशिप झाली आणि इमिजिएटली सर्व्हिसेसमध्ये मी आले. तर त्यामध्ये असं होतं की एमबीबीएस करत असताना असं वाटलं की नाही, खूप चांगलं एक क्षेत्र, म्हणजे डॉक्टर म्हणून लोक देवच समजतात. पण मला असं वाटलं की नाही, आपण अजून काहीतरी करू शकतो. म्हणजे डॉक्टर म्हणून तर आपण सेवा करूच शकतो, पण अजून काहीतरी आपण करू शकतो. आणि कुठेतरी एक आदर्श होता की नाही आपण युपीएससी मध्ये जायचं. वडील सुद्धा इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग सर्व्हिसमध्ये होते, त्यामुळे त्यांचं सुद्धा एक पाठबळ होतं आणि त्यामुळे मग इंटर्नशिपमध्ये परीक्षा दिली आणि सर्व्हिसेसमध्ये आले. आणि असं एक जाणीव ही होती की ही जी परीक्षा आहे किंवा युपीएससी जी आहे एक असा चान्स देतो तुम्हाला की तुम्ही एक करिअर तर सुंदर असतंच, कारण की you start as assistant commissioner किंवा असिस्टंट कलेक्टर किंवा अशा चांगल्याच पोस्टला तुम्ही सुरू करता, पण त्याच्यासोबत एक सामाजिक काम करण्याची सुद्धा एक संधी मिळते. तर हे असं सुंदरसं कॉम्बिनेशन मला वाटलं ऍज अ करिअर, कारण तिकडे सुद्धा एम डी एम एस होऊन चांगलं प्रॅक्टिस करता आली असती किंवा अजून काहीतरी करता आलं असतं. पण मला असं वाटलं की हे जे एक तुम्हाला एक चान्स मिळतो की तुम्हाला समाजसेवा प्लस तुमचं करिअर, असं सुंदरसं ऑप्शन मला असं वाटतं फक्त इथेच आहे. आणि आपण म्हणजे आपण सगळे आता क्वालिफाय झालेले आहात, मला वाटतं मॅक्सिमम तुम्ही तशाच ध्येयाने आला असाल.
तर हे आपण शेवटपर्यंत लक्षात ठेवलं पाहिजे की आपण आलो कशासाठी होतो. जसं इथे शेखरजींनी सुद्धा सांगितलं की आपण आलो कशासाठी, आपण काय करायला आलो आणि ते केलं पाहिजे. दुसरी गोष्ट मला इथे असं सांगावीशी वाटते की जेव्हा तुम्ही असिस्टंट कमिशनर म्हणून जाल किंवा कलेक्टर म्हणून जाल किंवा बाकी पोस्टवर तुम्ही जाल, अगदी कुठलीही ती पोस्ट असू दे, तुम्ही लोकांना रिस्पेक्ट केलं पाहिजे. म्हणजे तुमचे जे सबऑर्डिनेट्स आहेत, इव्हन क्लर्क का असेना, साधा कुठला ऑफिसर का असेना, तुम्ही रिस्पेक्ट केलं पाहिजे, त्याचं ऐकलं पाहिजे. मी खूपदा असं पाहिलंय, म्हणजे मी मोस्टली इन्कम टॅक्समध्येच फिफ्टीन वर्ष होते आणि मग असं वाटलं की नाही, आपल्याला समाजासाठी सुद्धा काय करायचं, इन्कम टॅक्समध्ये तर नुसता टॅक्सच ह्याच्याशी आमचा पाला होता. पण मग असं वाटलं की नाही, आपण आलो कशासाठी होतो, म्हणून मग मी स्वतःहून रिक्वेस्ट करून इन्कम टॅक्समधनं ऍडिशनल कमिशनर ट्रायबल डेव्हलपमेंट म्हणून नागपूरला पोस्टिंग घेतली आणि तिथे काम केलं. आणि आजही of all the posting which I have done, in fact sir, me income टॅक्समध्ये सुद्धा I was holding the best of postings. मला आठवतं पुण्याला मी होते तर I was holding corporate charge, one of the top charge in income tax. पण मला असं वाटलं नाही, I have to do something for the person who standing last in the line. त्या माणसासाठी मी पोहोचले पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, असं मला नेहमी वाटायचं. आणि मला सरकारी यंत्रणेवर अजूनही even after twenty seven years of service I still believe, मला असं वाटतं सरकारी यंत्रणा जे काही डिलिव्हर करू शकते ते एखादी प्रायव्हेट इंडिव्हिज्युअल नाही करू शकत. का? कारण की सरकारी यंत्रणेचं जे एक ध्येय असतं ते हे आहे की लोकांचं भलं व्हावं, त्यांचा वेलफेअर व्हावा, सोशल वेलफेअर व्हावा. हा जो एक ध्येय आहे ते एखादी संस्था घेऊन चालते, हरकत नाही, पण तिचे लिमिटेशन्स असतात. वेरस सरकारमध्ये तुमच्याकडे लोक असतात, तुमच्याकडे फंड असतं, फक्त लॅकिंग काय असतं ते इंटेन्शन. ओके, सो तुमच्यासारखी जेव्हा यंग जनरेशन सर्व्हिसमध्ये येते तेव्हा सगळ्या लोकांना, म्हणजे we are people who are now completed twenty six twenty seven years of service, आम्हाला सुद्धा तुमच्याकडनं आशा आहे की तुम्ही ज्या प्रकारे आला आहात ते तुम्ही ती दृष्टिकोन जो आहे तो शेवटपर्यंत ठेवाल आणि शेवटपर्यंत त्यासाठी काम कराल. एक अतिशय सुंदर वाक्य मी आम्ही लंडनला व्हिजिट केली होती, ट्राफलगर स्क्वेअरला, I remember, तिथे इतकं छान त्यांनी लिहिलं होतं. कारण खूपदा ऑफिसर्सला हे कन्फ्युजन असतं की अरे लोकांच्या खूप अपेक्षा आहे, खूप आपल्याला प्रेशर आहे, कसं करायचं आपण, काय करायचं. तर ते वाक्य मला नेहमी आठवतं की what does a nation expect from the officer, किंवा what does a nation expect from its citizen, not an officer, a citizen. तर त्यांनी म्हटलं होतं, एक सिम्पल लाईन होती की the nation expect you only to do your duty.
तुमचं जे काम आहे ते तुम्ही नीट केलं, व्यवस्थित केलं, मन लावून केलं. कारण आपण पाहतो, आपल्याला सुद्धा तसा अनुभव आलेला असतो की आपले नातेवाईक आहे, आपल्या ओळखीचे आहेत, कितीतरी सरकारी ऑफिसेसमध्ये त्यांना चकरा मारायला लागतात, कितीतरी आपल्या चपला घासायला लागतात, ह्याला सांगा त्याला सांगा, हा एजंट पकडा, ह्याला पैसे द्या, हे करा ते करा. तर तशी वेळ आपल्या तरी ऑफिसमध्ये आली नाही पाहिजे. ही कुठेतरी मला असं वाटतं खबरदारी आपण घेतलीच पाहिजे. दुसरी गोष्ट, एक तुम्ही ऑफिसर म्हणून जेव्हा वावराल तेव्हा एक गोष्ट मला स्वतःला जाणवलेली आहे की तुमची एक reputation, it matters a lot. म्हणजे तुम्ही आज इथे आहात, मुंबईला आहात, उद्या समजा तुमची नागपूरला बदली झाली तर तुम्ही रुजू व्हायच्या आधीच तुमची रेप्युटेशन, मराठीमध्ये ज्याला नाव असं म्हणतात, ते पोहोचलेलं असतं. त्यांना माहित असतं, अच्छा ही ऑफिसरना थोडी कडक आहे, जरा शिस्तप्रिय आहे, हिला असं असं आवडत नाही, किंवा whatever is your reputation, it matters a lot. And believe me, तुमची ही जी रेप्युटेशन तुम्हाला जेवढं डिलिव्हर करून देते ते तुम्ही किती तोंडाने सांगितलं, भाषण दिलं तरी देणार नाही. म्हणजे once you make an effort to be किंवा I am a no nonsense officer, मला जे काम आहे ते मी करणार अँड that's all. He reputation तुमची इतक्या ठिकाणी ट्रॅव्हल करते की तुम्हाला खूप साऱ्या त्रासांपासून सुद्धा म्हणजे वाचता तुम्ही. खूपशा लोकांना असं वाटतं की नाही आपल्याला खूप त्रास होतो, प्रचंड प्रेशर असतं, हे असतं ते असतं, पण तुमच्या ह्या रेप्युटेशनमुळे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींमधनं नक्की वाचता. आता खरं सर्व्हिस इतकी झाली आहे की आम्हाला अनुभव सुद्धा खूप सारे आहेत, पण माझ्यानंतर प्रवीणही बोलणार आहे, सरही बोलणार आहेत, त्यामुळे मी जास्त नाही बोलत. पण एवढं मी मात्र सांगेन की तुम्ही जे यश मिळवलेलं आहे ते शेवटपर्यंत तुम्ही तुमचे जे ध्येय आहे ते जे तुम्ही ठरवून आला आहात ते तुम्ही नक्की करा. आणि ह्या समा ह्या तुमच्या ज्या सेवेतनं तुम्हाला इतकी जास्त ऑपॉर्च्युनिटी मिळते सगळ्यांचं चांगलं करण्याची. आणि believe me, where I am standing today, मी आज वळून जेव्हा पाहते तेव्हा मला सगळ्यात जास्त पोस्टिंग सर माझी ट्रायबलची चांगली वाटते. Despite the fact that I was posted as additional commissioner B M C, it is one of the very best posting in Maharashtra. पण आजही मी जेव्हा आठवण करते तर मला असं वाटतं नाही नाही ते मी जे ट्रायबलच्या मुलांसाठी जे केलं होतं, that is so much, that gives me so much of satisfaction. तर असं काहीतरी तुम्ही करा की ज्याच्याने तुम्हाला आठवण राहील आणि हे राहील की नाही नाही मी हे केलं होतं, this is something of my achievement. So I will, हा महिलांसाठी नक्की नक्की <laughs> मी मी सांगेन, एक तर first I am very happy की एवढ्या साऱ्या महिला, मला वाटतं खास टाळ्या त्यांच्यासाठी आपण द्यावा, कारण की मी जेव्हा सर्व्हिसमध्ये आली तर मला आठवतं फारच कमी महिला तेव्हा असायच्या. And I am so happy women are coming so much in so big numbers.
एक तर महिलांची ही खास मी म्हणते की एक त्यांची त्यांचा गुण असतो की they are very sincere, okay, and that's why they are ahead in competition as far as men are concerned. So ती सिन्सिअरिटी मी म्हणेन की you should always keep. You know, that sincerity will give you such huge results that will earn you such big name की that will always serve you all throughout your life. दुसरी गोष्ट एक मी महिलांना सांगेन की जे मी स्वतः पाळलेलं आहे की मी स्वतःला असं महिला म्हणून कधीच समजले नाही. मी I am an officer and I should deliver as an officer. There was never an excuse की हा मी महिला आहे, मी हे काम करणार नाही. मला ऑफिसर म्हणून जे अपेक्षित आहे ते मी केलेच पाहिजे, ते मी डिलिव्हर केलंच पाहिजे. खूपदा काय होतं की आपण आपलं काम सोडून बाकी काहीतरी, म्हणजे सुनील सांगतात त्या प्रकारे नाही, म्हणजे त्यांचं म्हणणं ट्वेंटी पर्सेंट तुम्ही समाजसेवामध्ये सुद्धा करा, नक्की करा, पण तुमचं काम चोख असलं पाहिजे. You know, so women I think can deliver there. Second thing, you should always behave, म्हणजे even when you are an officer तुम्ही हा नाही विचार केला पाहिजे की मी नागपूरची आहे की मी दिल्लीची आहे की मुंबईची आहे. आपण कुठले हे मॅटर करत नाही. गव्हर्नमेंटनी आपल्याला त्या सीटवर ठेवलेलं आहे कशासाठी, की ते काम करण्यासाठी. आणि आपलं काम आपण चोख केलं पाहिजे, व्यवस्थित केलं पाहिजे, विथ रिस्पेक्ट केलं पाहिजे आणि जेवढं शक्य आहे तेवढं मृदू होऊन केलं पाहिजे. सो तो मी नक्की सांगेन. आणि महिलांना एक डेफिनेट एज आहे. Many things stay away from महिला, म्हणजे इव्हन I have seen की पुरुष, even if it is anybody, they will be away like नको नको आहे मॅडम यांना नको सांगायला. म्हणजे माझ्या बाबतीत तर असं व्हायचं की प्रवीणला फोन यायचे की नाही मॅडमला तुम्ही हे सांगा ना, म्हणजे डायरेक्ट फोन करायची हिंमत व्हायची नाही. तर मला असं वाटतं एक त्याच्यामध्ये ऍडव्हान्टेजच आहे महिलांनी. आणि because महिला बीइंग महिला and very sensitive, so this sensitivity you should not lose all throughout your career. Okay, that will deliver a lot of things to you. Okay, but yes, this is one of the best things that has happened and I believe की you people are going to do very good. खूप छान काम करा, खूप छान नाव कमवा आणि माझ्या तुमच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझं शांतपणे सगळं भाषण ऐकून घेतलं आणि सुनीलजींनी आणि सोनमजींनी मला इथे बोलवलं, दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्यासाठी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.